कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराप्रमाणेच पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा ड्रेसकोड लागू करावा अशी मागणी ह.भ.प. जोगदंड महाराज यांनी केली आहे. पारंपरिक पद्धतीची वेशभूषा परिधान केलेल्यांनाच मंदिरात प्रवेश देण्यात यावा असं ते म्हणाले आहेत. मंदिराच्या पावित्र्याचं जतन होणं आवश्यक असून ते केवळ एक पर्यटन केंद्र न राहता श्रद्धास्थान राहावं यासाठी हे पाऊल उचलणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले आहेत. त्यामुळे विठ्ठल मंदिरात लवकरात लवकर ड्रेसकोड लागू करावा, अन्यथा आम्ही वारकरी रस्त्यावर उतरू असा इशारा त्यांनी दिला आहे.
मंदिरात ड्रेस कोड लागू झाला पाहिजे याबद्दलचं पत्र आम्ही आता मंदिर समितीला दिलेलं आहे. कारण अलीकडे जर आपण मंदिरातली परिस्थिती बघितली तर स्वच्छंदीपणा आपल्याला कपड्यामध्ये पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थाने आज माता जगदंबेचं म्हणजे कोल्हापूरचं मंदिराचं आणि ज्योतिबा मंदिराच्या या संस्थांचं मनापासून स्वागत केलं पाहिजे की त्यांनी हा ड्रेस कोड लागू केलेला आहे की ज्याच्यामुळं मंदिरं मंदिरच राहतील, मंदिर हे पर्यटन स्थळ होता कामा नाही.